नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. 14 जानेवारी 2024 रोजी लातूर येथे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर श्री बबनराव तायवाडे साहेब व महासचिव श्री सचिन राजूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मराठवाडा अध्यक्ष श्री दीपक जाधव व प्रदेश युवा उपाध्यक्ष श्री सुदर्शन बोराडे, राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघाचे राज्य समन्वयक श्री विजयकुमार पिनाटे यांच्या उपस्थितीत श्री भारत काळे यांची लातूर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाला बहुजन आघाडीचे ओबीसी नेते ॲडव्होकेट श्री अण्णाराव पाटील, माई सेवा संघाचे राज्याध्यक्ष श्री पद्माकर वाघमारे, ओबीसी नेते श्री अजित निंबाळकर, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे धाराशिव सरचिटणीस श्री दत्तात्रय पवार, राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी महिला महासंघाचे लातूर जिल्हाध्यक्ष रेखाताई सुडे, मराठवाडा कार्याध्यक्ष श्रीकांत मोद्दे यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी बिलाल कुरेशी, DNA Marathi.
पर्व.